काल मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा समाजाची राज्यव्यापी बैठक बोलवली होती. ती राज्यव्यापी बैठक आपल्या माध्यमातून सर्व मराठा बांधवांनी बघितलेली आहे. परंतु त्यामध्ये काही संतापजनक गोष्टी सरकारने आणि सरकारने म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसनी केल्या. जुन्या सहकाऱ्यांना उचलणं, कुठलाही गाल हे तारतम्य नसताना, कुठलाही प्रूफ नसताना जरांगे पाटलाच्या विरोधात काही कुत्र्याला भोकायला लावणं, म्हणून जरांगे पाटलांचा संताप व्यक्त झाला आणि जरांगे पाटलांनी तातडीनं मुंबईला निघण्याचा निर्णय घेतला. मुंबईला ज्यावेळेस निघाले त्यावेळेस समाज बांधव सर्व जरांगे पाटलांच्या पाठीमागे निघाले होते. भांबेरी आंतरवाली सराटीपासून भांबेरी हे 22 किलोमीटर गाव आहे. त्या ठिकाणी सर्व जरांगे पाटलासोबत सर्व समाज बांधव निघाला. त्यानंतर भांबेरी गावातील काही लोकांनी आणि महिलांनी जरांगे पाटलांना त्या ठिकाणी अडवलं आणि पुढं आम्ही तुम्हाला जाऊन देणार नाही, तुमची तब्येत खराब आहे म्हणून त्या ठिकाणी पाटलांना अडवण्यात आलं होतं. मग असा विषय झाला की संध्याकाळी आपल्याला जर मुंबईला जायचं आहे तर समाज बांधवांना अचानक बोलवण्यात आलं होतं. मग अचानक बोलवल्यामुळं समाज बांधवाकडे कुठले कपडे लत्ते गाड्या ज्या ज्या आपापल्या ठिकाणी होत्या, म्हणून पाटलांनी आवाहन केलं की तुम्ही सगळ्यांनी आता गावाकडे जा आणि आज सकाळी 12 वाजेपर्यंत भांबेरी या ठिकाणी आपण यावं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या समाज बांधवांची गैरव्यवस्था होणार नाही म्हणून सगळ्यांना बोलवलं असता सकाळी 3:45 वाजता पोलीस प्रशासन हे आमच्या सहकाऱ्यांच्या आणि आमच्या घरी आलं. त्यामध्ये शैलेंद्र भाऊ पवार, मी स्वतः बाळासाहेब इंगळे, डॉक्टर रमेश तारक, श्रीराम भाऊ कुरणकर आणि बाळासाहेब भाऊ नरोडे यांना आम्हाला सांगितलं की आपल्याला जरांगे पाटलासोबत चर्चा करायला जायचं आहे म्हणून आपण आमच्यासोबत चला. आणि काहींना सांगितलं की आपल्याला DYSP साहेबांसोबत चर्चा करायची, आपल्या DYSP साहेबांनी बोलवलं आहे म्हणून तुम्ही ते आपण तिकडं पोलीस स्टेशनला 2 मिनटं जाऊन येऊ. आणि त्या ठिकाणाहून आम्हाला गाडीत बसवलं आणि सरळ सरळ फिरवत राहिले. पहिलं फुलंब्रीला आणलं, त्यानंतर सिल्लोड कन्नडला नेलं, कन्नडहून करमाडला नेलं, करमाडहून सिल्लोडला आणलं. आणल्याच्यानंतर आम्हाला पोलीस प्रशासनाने या ठिकाणी बसवून ठेवलं. परंतु बांधवांनो, जरांगे पाटलांनी निर्णय घेतला होता की मुंबईला जायचं, समाज बांधव त्यांच्या मागे निघाला होता. परंतु या देवेंद्र फडणवीसनी पुन्हा एकदा रडीचा डाव खेळायला आहे.
एकूण किती जण आहेत?
आम्ही 5 जण आहेत. हा, देवेंद्र फडणवीसनी पुन्हा एकदा रडीचा डाव खेळला. रडीचा डाव असा खेळला की 144 कलम लागू केली. आम्हा सगळ्या सहकाऱ्यांना आणि जर अजून जरांगे पाटलांचे बाकी काही प्रतिनिधी जर इकडे तिकडे उचललेले असले तर आम्हाला माहिती नाही, परंतु या ठिकाणी आम्हाला 5 जणांना आणलेलं आहे. रडी
तुम्हाला ज्या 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 ठिकाणी नेण्यात आलं त्या त्या ठिकाणी तुम्हाला काय सांगण्यात आलं?
नाही, असं सांगितलं की आता आपल्याला इथं जाऊन यायचं आहे, पुढं आपण करमाड पोलीस स्टेशनला जाणार आहे, त्याच्यानंतर सिल्लोड.
नाही, नेमकं नेमकं तिथं जाऊन काय केलं तुम्ही?
नाही, काहीच केलं नाही, कारण आम्हाला कन्नडच्या पोलीस स्टेशनला तर नेलंच नाही, करमाडच्या पोलीस स्टेशनला नेलं. एक 15-20 मिनटं 30 मिनटं तिथं थांबवलं आणि पुन्हा सांगितलं की नाही आपल्याला इथून परत पुढं जायचं आहे. पुढं जायचं तर आम्ही बसलो.
मग असं लेखी वगैरे काहीच नाही का?
नाही नाही, लेखी वगैरे आमच्याकडून काही घेतलं नाही. आम्हाला आत्तापर्यंत नोटीस पण दिलेली नाही. कुठला विषय न करताच ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि
आता सध्या काय सांगितलं मग इथल्या पोलीस स्टेशनला?
नाही, आता इथं काय झालं आहे, आम्हाला 6 वाजून 15 मिनिटांनी सिल्लोड पोलिसांनी सोडलं आहे, परंतु आमचे जे मोबाईल आहेत हे मोबाईल त्यांच्या ताब्यामध्ये त्यांनी घेतलेत.
सोडलं म्हणजे काय नेमकं काय म्हणतात तुम्ही? सोडलं म्हणजे तुम्हाला अटक केली होती का त्यांनी?
म्हणजे सकाळपासून त्यांना बसून ठेवलं होतं आम्हाला इथं.
फक्त स्थान बसून.
हा, फक्त बसून ठेवलं होतं, आणलं आणि बसून ठेवलं. आम्ही त्यांना विचारलं तर काही नाही म्हणे, फक्त तुम्ही बसून राहा, बाकी
ज्या ज्या वेळेस तुम्हाला बसून ठेवलं त्या त्यावेळेस त्यांनी काही प्रश्न केलेत का तुम्हाला?
नाही प्रश्न वगैरे काय केलं नाही. फक्त DYSP Kulkarni साहेब म्हणून आहेत, ते आले, त्यांनी आम्हाला आंदोलनाची रूपरेषा विचारली, इथून पुढं काय आहे, इथून पुढं काय करायचं आहे, तुम्ही आता काय करणार आहेत. तर आम्ही सांगितलं की बाबा जरांगे पाटलांचा जो निर्णय राहील तो आम्हाला मान्यच आहे. आणि दुसरा विषय असा, त्यांनी आम्हाला सगळ्याला सक्तीनं सांगितलं की इथून पुढचे 8 दिवस तुम्ही आंतरवाली सराटीमध्ये जाऊ शकत नाहीत, मनोज जरांगे पाटलांना तुम्ही भेटू शकत नाहीत, हे त्यांनी आम्हाला सक्तीनं सांगितलं. आम्ही त्यांना सांगितलं की बाबा इथून गेल्याच्या नंतर आम्हाला एक भेट त्यांची घेऊन द्या. त्यांनी सांगितलं की इथून पुढे जर तुम्ही गेले आणि जरांगे पाटलांना जर भेटले तर तुमच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील. म्हणजे आम्हाला आता देवेंद्र फडणवीस जरांगे पाटलांना समाजाला भेटायसाठी सुद्धा थांबवतोय, भेटू नाही देत नाही. म्हणजे इतका रडीचा डाव देवेंद्र फडणवीसचा चालू आहे.